नमस्कार मंडळी, सुप्रभात. आता मी निफाड ते नाशिक प्रवास करत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांची जी बस आहे त्या बसमधून मी आता प्रवास करत आहे. सकाळचे बरोबर पावणे आठ वाजलेले आहेत आणि हे माझं तिकीट. आता सर्वांनाच माहिती आहे, पुणे येथील स्वारगेट या ठिकाणी एका तरुणीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला आणि सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात आला आणि संतापाची लाट उसळली. आणि नक्कीच जेव्हा सुरक्षेच्या दृष्टीने जी पावलं राज्य सरकारने उचलायला पाहिजेत, परंतु त्या पद्धतीने पावलं उचलली जात नाहीत. आता तुम्हाला मी एक एक दाखवतो या ठिकाणी, निदर्शनात आणू इच्छितो की या राज्य परिवहन महामंडळाच्या ज्या गाड्या या ठिकाणी ये जा करतात आणि रस्त्यावर धावतात, परंतु त्या मेंटेनन्स आहे का त्यांचा, तुम्हाला मी दाखवतो. आता प्रतापजी सरनाईक मंत्री आहेत, त्यांना मी दाखवू इच्छितो की काय परिस्थिती या ठिकाणी आहे. बघा, आता ही जी विंडो आहे, ही विंडो या ताई आहेत, मावशी आहेत, इकडं केली तर त्यांना बघा कशी परिस्थिती आहे बघा. आणि ह्या ठिकाणी असं केलं का त्या त्यांना हवा लागते. सध्या सकाळचं वातावरण गारवा असतो आणि अशा पद्धतीने ह्या बस आहेत या महाराष्ट्र राज्यामध्ये फिरत असतात. तुम्ही बघा त्या पद्धतीने ग्रामीण भागातील जे प्रवासी आहेत ते या ठिकाणी प्रवास करत असतात आणि अशा पद्धतीने ज्यांचं मेंटेनन्स गाड्यांचं व्हायला पाहिजे, परंतु तशा पद्धतीने होत नाही. आता ह्या ठिकाणी ही जी विंडो गेलेली आहे तुम्ही बघा, एकच विंडो आहे. ताई, हवा लागते का इथे आता?
हा हा हा, सकाळी सकाळी.
हा, हवा लागते ना, गारवा आहे ना आता. आता बघा, तुम्ही अशी कॅच केली तर तुम्हाला
हा, तुम्ही लावा. हा, खूप हवा यायला लागली म्हणून म्हणते.
अच्छा थंडी आहे सकाळ सकाळ.
थंडी सकाळी. हा, माझी कानठणा नाही पडवत.
कुठून प्रवास करताय तुम्ही? निफाडवरून. कुठे चाललात?
नाशिकला.
नाही, काय नाव तुमचं?
लता चंद्रसेनची.
अच्छा, मग तुम्हाला आता गार वाटतंय.
हा, म्हणून लाव.
हा, लावा लावा, असं लावा, इकडे हवा सुट. अशा पद्धतीने जो मेंटेनन्स गाड्यांचा व्हायला पाहिजे, परंतु तशा पद्धतीने होत नाही. जो नंबर आहे बसचा तो M H fourteen K Q बत्तीस सदोतीस असा या बसचा क्रमांक आहे, गाडी क्रमांक आहे. काय नाव आपलं?
रोहित देवडे,
कुठे चाललात?
नाशिक, लासलगाववरून बसलो.
कुठून प्रवास चालू केला? अच्छा, काय सांगाल या बसविषयी?
बसची कंडिशन तर पाहिजे अशी नाही आहे, कारण जे खिडकी विंडो वगैरे थंडी खूप वाजते.
हां,
मी जॅकेट घातलं तरी मला थंडी वाजते. आणि सीटांची पण कंडिशन चांगली नाही आहे.
अच्छा अच्छा,
हिची तरी कंडिशन थोडी चांगली आहे. ज्या बाकीच्या जुन्या बस आहे त्यांची कंडिशन अजिबात चांगली नाही आहे.
हां
मी शुक्रवारी रात्री आलो तर अर्ध्या अर्ध्या बसपासनं पाठीमागनं पूर्ण जे सीट होते त्यांचे नट, हे खालचे जे नट आहे ते ढिल्ले झाले होते, ते पूर्ण सीट हलत होते आणि बसमध्ये पूर्ण आवाज होता.
हां, अच्छा
ते डोकं खूप फ्रस्ट्रेशन होतं, इरिटेशन.
अच्छा. तुम्ही रोज प्रवास करता का?
नाही, रोज नाही, पण एक वीकली वीकली शनिवार रविवार येतो घरी. मी जॉबला आहे ना, तर घरी येतो शनिवार रविवार.
अच्छा, तुम्ही.
थोडं मेंटेनन्सकडे लक्ष दिलं पाहिजे, गाड्यांची कंडिशन वगैरे सगळं. प्रवाशांना त्रास होतो ना.